नवापूर शहरात कानुबाई माता उत्सव मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक श्रद्धेने साजरा करण्यात आला. दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शहरातील घरोघरी कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली. रात्रभर भजन, कीर्तन तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दिनांक अठ्ठावीस जुलै रोजी कानुबाई मातेचे विसर्जन भर पावसात भक्तिमय वातावरणात रंगावली नदी येथे करण्यात आले. याआधी शहरातील सर्व कानुबाई माता मूर्ती दत्त मंदिराजवळ एकत्र येऊन ढोल ताशांच्या गजरात महिला आणि पुरुषांनी आनंदाने पारंपरिक नृत्य करत मिरवणुकीत सहभाग घेतला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाने कडक बंदोबस्त ठेवला होता. शहरात एकूण पस्तीस ठिकाणी कानुबाई मातेची स्थापना करण्यात आली होती.